The United western बँकेतील सेवानिवृत्त अधिकारी मच्छिंद्र बाळकृष्ण उर्फ MB Patki यांचे वृद्धापकाळाने रविवारी निधन झाले. ते 83 वर्षाचे होते. युनायटेड वेस्टर्न बँकेच्या केवळ 6 शाखा असताना ते बँकेत रुजू झाले होते. कर्तव्यकठोर, बँकिंग क्षेत्रातील अभ्यासू, तत्वनिष्ठ अधिकारी म्हणून त्यांचा नावलौकिक होता. इन्स्पेक्शन सेक्शनमध्ये त्यांनी आपला ठसा उमटवला होता. विदर्भातील नव्याने सुरू केलेल्या शाखा प्रगतीपथावर आणण्यात त्यांचा मोलाचा सहभाग होता. त्यांच्या पश्चात पत्नी पत्रकार मधुसूदन पत्की, मनोज पत्की, सुना, नातवंडे असा परिवार आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांनी श्रद्धांजली वाहून सांत्वन केले. अंत्यसंस्कारास समाजातील प्रतिष्ठित मान्यवर, पत्रकार, बँकेतील कर्मचारी उपस्थित होते. Aaghat News Maharashtra, Satara.